शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी संदीप जाधव पाटील माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतोय.
ऑफ सीझनचे कलिंगड लागवड त्याची एक यशोगाथा आज तुमच्याशी मी शेअर करतोय. तर सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस म्हणून एक तालुका आहे आणि तिथे एक फोंडशिरस म्हणून गाव आहे. त्या फोंडशिरस गावातील शेतकरी आहेत माडकर म्हणून. तर ह्यांची पूर्णपणे कलिंगडची लागवड ही पूर्णपणे पावसाच्या वातावरणात म्हणजे म्हणण्यापेक्षा निरंतर पाऊस चालू असतानाच इथं लागवड झाली आणि तिथपासूनचा आज 60 दिवस पूर्ण झालेले आहेत. आज हार्वेस्टिंगला एक थोड्या वेळात गाड्या येणार आहेत. तर 10 रुपयेप्रमाणे आज माल इथं कटिंग करणार आहेत. तर त्या संदर्भात कशा पद्धतीने यांनी प्रयत्न केला, काय व्यवस्थापनात किती अडचणी आल्या किंवा ऑफ सीझनमध्ये किंवा बेमोसमी म्हणा किंवा पावसाळ्यातील कलिंगड, पावसाळा आणि थंडी दोन्ही पण लागले, म्हणजे सुरुवातीला पाऊस होताना आता थंडी चालू झाली लागवडीने, म्हणजे दोन्ही सीझनमध्ये काय ह्याच्यावर इफेक्ट झाला किंवा कशा पद्धतीनं इथं व्यवस्थापन झालं याची सगळी चर्चा आज यांच्याशी करणार आहे.
हो, सुरुवातीला आता थंडी चालू झाली. हो,
दादा, तुमचं पूर्ण नाव आणि तुमचं गाव आणि पत्ता सांगा.
सागर तानाजी मारकड, राहणार मारकडवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बर, आता तुमचं शिक्षण काय झालेलं आहे?
माझं BSc agri शिक्षण झालं.
बर, एकूण आपलं टोटल क्षेत्र किती आहे सगळं तुमच्याकडे आता? म्हणजे टोटल कलिंगडचं सोडून सगळं क्षेत्र किती आहे?
11 एकर कलिंगड सोडून आहे, कलिंगड धरून 12 एकर होतं.
बर बर, मग आता त्यामध्ये काय काय पिकायचं सांगा की.
कलिंगड 1 एकर आहे, 2 एकर डाळिंब आहे, 1.5 एकर शेवगा आहे आणि 6 एकर ऊसाची शेती.
हां हां, बर, ऊस. बर, मग आता ही जे आपण कलिंगडचं क्षेत्र इथं डेव्हलप केलं, तर ह्या क्षेत्रात ह्याच्या आधी काय होतं आणि कशी कशी ह्याची जमिनीची रानाची तयारी केली ती सांगा की.
ह्याच्या अगोदर ऊसाचं पीक होतं.
हां
उन्हाळ्यामध्ये याची नांगरट करून फनपाळी केली.
हां,
त्याच्यानंतर पावसाच्या अभावी काय लेट झालं मशागतीला, पुन्हा रानांची मेहनत करावी लागली, रोटर म्हणा, फनपाळी म्हणा.
हम्म हम्म, बर बर
आणि सप्टेंबरमध्ये रान तयार झालं पूर्णपणे लागवडीसाठी, सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात.
बर बर बर, असं काय तुम्हाला वाटलं की बाबा सप्टेंबर किंवा असं पावसाळी म्हणजे मोसम नसताना, ॲक्च्युली सप्टेंबर महिना सुद्धा काय कलिंगडच्या लागवडीसाठीचा नाही आहे, म्हणजे सीझन आपला तसा आपण धरतो जानेवारी फेब्रुवारीपासून पुढं, म्हणजे उन्हाळ्यामधलं.
नाही.
पण काय कारण होतं की तुम्ही हे म्हणजे एवढी रिस्क घेऊन लागवड करण्या पाठीमागचं काय कारण होतं?
ॲक्च्युली थोडंसं वेगळं काहीतरी करायचं प्रयत्न चालला आहे माझा, त्या हिशोबाने मी केलं होतं.
हम्म हम्म, म्हणजे जे आता दराच्या हिशोबाने.
सीझनला जे नेहमीच जे दराच्या हिशोबाने केलेले.
हां, बस. म्हणजे आता ह्याच्या आधीचे पण व्हिडिओ तुम्ही बघितले पावसाळ्यातले बरेच, तर पावसाळ्यातला रेट हा म्हणजे हाय असतो, म्हणजे ज्या जुलै ऑगस्ट सप्टेंबरपर्यंतचा जो रेट आहे तो कमीत कमी 15, 18, 20 रुपयापर्यंत, ह्या वर्षी रेकॉर्ड ब्रेक 24 रुपयापर्यंत दर घेतलेला शेतकऱ्यांनी. त्या त्या हिशोबानेच कसं आहे, म्हणजे सीझनमध्ये तर सगळेच करतात, त्यामुळं आवक जास्त झाली की ॲटोमॅटिक रेट डाऊन येतात.
हो हो,
त्या हिशोबाने रेट मिळेल ह्या हिशोबानेच इथं व्यवस्थापन झालं. आणि आजही चांगल्याच पद्धतीने इथं रेट दिला आहे. ऑफ सीझन असून नाही, आता येत्या 2-3 दिवसात दिवाळी असून सुद्धा म्हणजे दिवाळीमध्ये थोडा मालाला उठाव कमी असतो, पण आज इथं आपण 10 रुपयानं कटिंग होते आणि त्या अनुषंगाने इथं आज 100% यशस्वी अशी कलिंगडची लागवड म्हणा किंवा ऑफ सीझनमधली कलिंगडची लागवड ही इथं केलेली आहे. आता क्षेत्र तयार करताना काय किती किती फुटावर बेड सोडले काय जरा सांगा.
क्षेत्र तयार करताना 7 फुटावरती बेड सोडून घेतले. मग त्याच्यानंतर 3 ट्रॉली, हां 7 फुटावरती लॅटरल आहेत, 7 फूट.
म्हणजे लॅटरल पहिलं 7 फुटावरच आहे का तुमचं असल्यामुळे तुम्ही नाही तर ॲक्च्युली 6 पण सोडू शकता, 6 7 या दोन्हीपैकी कुठलंही चालतंय, काय अडचण नाही.
हो.
त्या हिशोबात मग फक्त थोडं रोपांचा फरक पडतो. आता टोटल 7 फुटावर बेड सोडल्यानंतर काय काय प्रोसेस केली सांगा.
बेड सोडल्यानंतर त्याच्यावरती शेणखत दिलं 3 ट्रॉली.
हां बर.
त्याच्यानंतर पाटील बायोटेकचा एक भेसळ डोस होता.
हां
ॲक्च्युली त्याचं हां बेसळ डोस एक टाकून घेतला आणि जे रेग्युलर जे मटेरियल राहतं ते एक 2-2.5 हजाराचं असेल, जे आपले मार्केटमधून 1840 जे काय असेल.
नाही, डिस्क्रिप्शन राहू द्या. एक बेसळ डोस झाला. हां हां हां, ती बाकी सगळं <coughs> एकंदरीत भेसळ डोस एक भेसळ डोस होतो. ते साधारणतः सगळी जरी कॉस्टिंग पकडली तर 6,000 ते 7,000 रुपयापर्यंत सगळा भेसळ डोस झाला असेल.
हो, 6,000 ते 7 हजाराचं झालं.
खर्च सांगतो. आता ह्याच्यामध्ये भेसळ डोस टाकल्यानंतर काय काय केलं सांगा.
बेसळ डोस टाकल्यानंतर काय जे ऊसाचे दसकट होते ते काढून टाकले आणि मल्चिंग ड्रीप लॅटरल हातरून पाणी चालू केलं आणि त्याच्यानंतर मल्चिंग हातरून घेतली.
हम्म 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 बरं, मल्चिंग हातरल्यानंतर भोकं कशी पाडली तुम्ही?
नाही, काय झालं, मल्चिंग हातरताना कंडिशन अशी होती की पाऊस मोठा होता, त्याच्या ह्याच्यात लेबरने चिखल उचलून मल्चिंगवरती थापला गेला.
बर, म्हणजे प्रॉपर तुम्ही मल्चिंगला माती लावली नाही.
प्रॉपर मल्चिंगला माती लागलीच गेली नाही, कारण कंटिन्यू पाऊसच चालू होता.
हम्म बर.
आणि त्याच्या ह्याच्यात आगार तसं पोस्ट होल आगार जे मिळतं माती परीक्षणात तसं ते बनवून त्यांनी होलं पाडून घेतली लोखंडी, हा ऑगरने.
हां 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 बर, ऑगरनी. बर, मग आता एकूण आपली रोपं किती लागली तिथं?
एकूण 6,500 रुपये लागलेत.
बर, आणि कुठली व्हरायटी ही?
मेलोडी.
बर, आणि एकूण 6,500 रोपामध्ये आपण गृहीत धरून चालू की 500 इकडे तिकडे गेले असतील तर एक 6,000 तर रोपं 100% इथं घट आहेत.
हो, 100% 6,000 आहेत
घट. आता ह्याच्यानंतर एक सांगा, स्प्रेइंग आतापर्यंत किती झालेत? म्हणजे आता शेतकऱ्यांना मला सांगायचंय, जर तुमचा प्लॉट उन्हाळ्यामध्ये असेल तर तुम्हाला हार्वेस्टिंग एक 55 दिवसापर्यंत, हायेस्ट 55, एकदम टेम्परेचरमध्ये जर असेल तर 50 दिवसामध्ये रोप असू द्या किंवा बी असू द्या, हे लागवड करून तुम्ही 50 दिवसामध्ये उत्पादन घेऊ शकता. पण आज इथं कंडिशन अशी होती की लागवडीची सेटिंग पूर्णपणे पावसात आणि तिथनं फुगवणीचा काळ पूर्णपणे थंडीत, असा इथलं या प्लॉटचं हिस्ट्री आहे.
थंडीत.
तर ह्या दिवसात 60 दिवसामध्ये सुद्धा म्हणजे एकदम ट्रिमेंडियस म्हणा किंवा एकदम सुंदर पद्धतीने फुगवण सुद्धा इथं आज झालेली दिसते. तर ह्याचं का <coughs> ह्यात एक विषय महत्त्वाचा सांगायचा शेतकऱ्यांना, जर थंडीमधली लागवड असेल ना तर तुमचे 15 ते 20 दिवस वाढतात. जर उन्हाळ्यामधली लागवड असेल तर ते प्लॉट जरा अर्ली येतात, म्हणजे लवकर तुम्हाला हार्वेस्टिंग सापडतं. आणि जर ते थंडीतले असेल तर काही प्लॉटला 80-85 त्या व्हरायटीवर पण थोडंफार डिपेंड असतं. तर त्यानुसार एक साधारणतः 80-85 दिवस, 80 तरी दिवस लागतात, एक 70-80 दिवसाच्या हिशोबाने पूर्णपणे थंडीतला प्लॉट असेल तर. आणि जर उन्हाळ्यातला प्लॉट असेल तर 50, 55, 60 एवढ्या दिवसामध्ये इथं कलिंगडचं हार्वेस्टिंग होतं. आता एकतर पावसाळ्यात लागवड झाली म्हणता तुम्ही, ऍक्च्युली मल्चिंग हातरतानाच पाऊस चालू होता.
हो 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 हो.
आता काय अडचणी किती किती आल्या आणि काय आल्या तिथं जरा सांगा की शेतकऱ्यांना, म्हणजे लागवडीपासून.
लागवडीपासून पाऊसच चालू होता कंटिन्यू. पाऊस झाला की आळवणी चालू कंटिन्यू आळवणी कंटिन्यू चालूच होत्या.
केल्या. हां हां
आणि ड्रिपने जे पाणी म्हणताय ते फक्त हे शेवटच्या 10 दिवसातच सोडलं गेलेलं आहे.
बर.
हां, महत्त्वाचं म्हणजे प्लॉट हा आळवणीवरती आणि पावसाच्या ह्याच्यावरती झालेला आहे, मल्चिंग असून सुद्धा.
आता शेतकऱ्यांना मला ह्याच्या पाठीमागचं कारण सांगायचं आहे तुम्हाला समजण्यासाठी. तर काय होतं, ज्यावेळेस ड्रिपचं पाणी किंवा ड्रिपनं आपण विद्राव्य खतं सोडतो ना, तर त्यावेळेस पाणी ॲक्च्युली जास्त होतं. पावसाळ्याचा जो सीझन तर पावसाळ्याचा होता पूर्ण, अजून सुद्धा पाणी वाहते काय काय क्षेत्रातून.
हो,
तर पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळं डायरेक्टली जे काही औषधं द्यायचे आहेत, जे काय आपल्या आळवण्या देतो आपण, तर डायरेक्टली तुम्ही म्हणजे ह्यांनी जवळजवळ सांगतात की असं एक 10-15 दिवसापूर्वीच आता ड्रिपनं खतं द्यायला चालू होतं, तोपर्यंत सुद्धा हे स्वतः ह्याच्यातून म्हणजे डायरेक्ट ड्रिंचिंगच केलेलं आहे. जवळजवळ एक महिना तरी ड्रिंचिंग केलेलं आहे, जोपर्यंत होल दिसत होता, जोपर्यंत छिद्र दिसत होतं तोपर्यंत ड्रिंचिंगच केलेलं आहे.
ड्रेंचिंग केलेलं आहे कंटिन्यू. होल दिसत होता.
आणि त्याच्यानंतर मग परत ड्रिपचं फर्टिगेशन म्हणजे ड्रिपमधून द्यायला सुरुवात केलेली आहे. आता ह्या पावसाळी वातावरणात फवारण्या टोटल एक अंदाजे किती झाल्या आणि किती दिवसाला मारत होता? <coughs>
मग 3 दिवसाला स्प्रे होतच होता. आणि एक कंटिन्यू हिशोब जर केला तर एक 20-25 फवारणी झालेले
साहजिकच आहे. 20-25 फवारण्या म्हणजे जर ऑफ सीझनला लावतोय आपण, काहीतरी रिस्क घेतोय, वातावरणाच्या विरोधात जाऊन आपण पीक आणतोय, तर त्यावेळेस तुम्हाला स्प्रे करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर म्हणजे सागर यांच्याकडून सांगायचं राहून गेलं असेल, जर पाऊस जर पडला तर दुसऱ्या दिवशी पाठीवर पंप घेऊन स्प्रे करावा लागतो, अशा पद्धतीची कंडिशन होती. आणि असं जवळजवळ एक 7 ते 8 स्प्रे पडलेले आहेत, म्हणजे स्प्रे पाऊस झाला की दुसऱ्या दिवशी उठून स्प्रे.
आहेत. पाऊस झाला की सकाळचं स्प्रे चालूच करावा लागायचा.
हां, आणि ह्यात मी स्वतः सुद्धा एक 2-3 वेळा व्हिजिटला आल्यावर बघितलं, यांचे जे वडील आहेत भाऊ, तर मी ज्या ज्या वेळेस पण आलो इथं तर त्या त्यावेळेस पाठीवर पंपच होता.
आणि
आणि त्या पद्धतीत म्हणजे जे काय सगळं आजचं श्रेय आहे ना, ती कष्ट वडिलांचा आहे मी तर म्हणेल.
हो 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 हो.
म्हणजे जरी तुम्ही जरी सगळं फक्त मॅनेजमेंट करत असला तर सगळं श्रेय आपण भाऊंना देईल, म्हणजे सागर यांच्या वडिलांनाच द्यायला लागेल, कारण प्रत्यक्ष इथं कष्ट करणारे आणि राबणारे जे हात आहेत ते भाऊंचे होते. आता ह्याच्यात मला एक सांगा, आता स्प्रे आपण सांगितले एक 20-25 स्प्रे झाले असतील.
हम्म, हम्म.
आता एक अंदाजे सांगा की टोटल आपला खर्च ह्यामध्ये रोपं, खतं, फवारणी आणि मल्चिंग पेपर काय किरकोळ इकडचा तिकडचा खर्च जरी धरला तरी तुम्हाला किती रुपये खर्च आला हे एक एकरसाठी?
हम्म, हम्म. एक एकरसाठी एक 60 ते 65 हजार खर्च आलेला आहे.
बरोबर आहे. एक 60 ते 65 हजार रुपये खर्च, म्हणजे यामध्ये मल्चिंग, रोपं, खतं आणि फवारणी, काही विद्राव्य खतं, ह्या सगळ्या जरी गोष्टी पकडल्या तरी साधारणतः आजच्या ह्या घडीला जरी आपण पावसाळी वातावरण असल्यामुळं आपण ॲव्हरेज रिअलमध्ये सांगतो, कधीच कुठल्याही व्हिडिओमध्ये मोठा अवांतर किंवा खोटे कॅल्क्युलेशन किंवा एक काय म्हणू आपण मोठ्या कॅल्क्युलेशन ही कधीच सांगत नाही. तर साधारणतः आजच्या ह्या घडीला ह्या प्लॉटची कंडिशन बघून किंवा ही फळाची साईज बघून तुम्ही शेतकरी सुद्धा अनुभवी आहेत त्यांना सुद्धा ही समजेल की आज हा सहजासहजी प्लॉट 6,500 रोपं लावली होती, 600-500 जरी आपण कमी धरली गेली असं सोडून तर 6 जरी म्हणलं तरी एक साधारणतः 4 किलोनं जरी रास पकडली प्रत्येक वेळेला तरी 6 चौक 24 म्हणजे एक 25 ते 30 टनापर्यंतचा टोटल, म्हणजे ह्यातला एक नंबर माल हा साधारणतः 18 ते 20 टनापर्यंत 100% निघेल. पण ह्यात सगळ्यात महत्त्वाचा एक विषय की परत परत मी काय सांगतोय की ऑफ सीझनमधलं, नाहीतर शेतकऱ्यांचा गैरसमज काय होतो म्हणजे ॲव्हरेज कसं काय कमी आला. आता बरेच प्लॉट 35-40 टेम्परेचर जर असेल किंवा त्याला पोषक वातावरण जर असेल तर तिथं थोडं तुम्हाला ॲव्हरेज जास्त सापडतं, पण सीझनमध्ये रेट कमी असतो, त्या कारणास्तव ऑफ सीझनमध्ये सुद्धा इथं कलिंगडची लागवड ही यशस्वी झालेली आहे आणि यशस्वीरित्या आज ह्याचं कटिंग होणार आहे. आणि एक साधारणतः पैशातलं जरी कॅल्क्युलेशन सांगायचं झालं तर एक साधारणतः 2.5-1 लाख रुपयापर्यंतचं उत्पादन पैशातील उत्पन्न इथं मिळणार आहे. आणि त्यातून एक 60-65 हजार रुपये जरी वजा केले तरी 1,80,000 किंवा 1,90,000च्या आसपास इथं तुम्हाला टोटल आज ह्या एक एकरामधून 60-65 दिवसामध्ये उत्पादन हे मिळणार आहे.
हो.
आता कलिंगड ही जी शेतकरी काय करतात आहे म्हणजे ऑफ सीझनमध्ये तुमचा काय अनुभव आहे किंवा काय वाटते तुम्हाला की ह्यामध्ये काय तुम्हाला सुचवावं वाटेल शेतकऱ्यांना बाबा ऑफ सीझनमध्ये कलिंगड लावताना काय करायला पाहिजे?
हम्म. कष्ट करायची जर ताकद असेल तर कोणीही करू शकते.
बर.
कारण की ह्याच प्लॉटमध्ये ज्यावेळेस पाऊस होत होता, ते चक्रीवादळाचं जे आलं होतं त्यावेळेस गुडघे इतकं पाय रोवत होते आणि 20 लिटरची टाकी पाठीवरती घेऊन स्प्रे करावे लागत होते.
हां हां, बरोबर आहे.
म्हणजे ते तशा पद्धतीचं कष्ट जर असेल तरी कोणीही करू शकत,
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे तो यशस्वी होऊ शकताय फक्त, बाकी काय नाही.
यशस्वी होऊ शकत. हा,
त्याच्यामुळे तुम्हाला असं म्हणायचं की फक्त तिथं राबायचे आणि कष्ट करायची तयारी असेल तर 100% तुम्हाला इथं यश प्राप्त होऊ शकतं.
तर यश आहे.
तर हे सगळं म्हणजे आजच्या हे कष्टाचं श्रेय मी परत एकदा भाऊंना देणार आहे. आणि याच पद्धतीत ज्या म्हणजे जे काय ऑफ सीझनमध्ये शेतकरी लागवड कर किंवा आता इथून पुढं लागवडीचा कालावधी चालू होतो, तर शेतकऱ्यांना मला एक विशेष गोष्ट ह्यात सांगायची आहे. तर थंडीचा पिरियड असेल तर बी शक्यतो लावण्याच्या भानगडीत पडूच नये, डायरेक्टली रोपं लावायचे. थंडीचा किंवा पावसाळी वातावरण असेल ना तर त्यावेळेस तुम्ही डायरेक्ट बी लावण्यापेक्षा रोपं लावायचे. उन्हाळ्यामध्ये बीचं जर्मिनेशन ही जरा लवकर होतं किंवा उगवण क्षमता व्यवस्थित होते, त्यामुळे बी तुम्हाला फक्त उन्हाळ्यामध्ये लागवड करता येईल. जर तुम्हाला थंडीमध्ये किंवा ऑफ सीझनमध्ये जर लावायचं असेल वातावरणाच्या विरोधात जाऊन, तर त्यावेळेस तुम्हाला रोपं कंपल्सरी लावणं हे आवश्यक आहे. आता एक शेवटचा प्रश्न टोटल, की आता एक माझे 3-4 व्हिजिट तरी झाल्या इथं टोटल, तर एक 100 पैकी आता आपलं जे मॅनेजमेंट केलंय, म्हणजे आता आमचं तसं वाक्यच असतं बियाण्यापासून बाजारापर्यंतचा विषय, तर त्या अनुषंगाने एक 100 पैकी तुम्ही आम्हाला किती मार्क द्याल ती सांगा.
हो हो.
म्हणजे टोटल मॅनेजमेंट किंवा माझी तुमचा माझा कॉन्टॅक्ट कसा काय झाला किंवा तुम्ही मला तुमची माझी तुम्ही माझ्या संपर्कात कसं काय आला ती पण सांगा कसं.
संपर्क होण्याचं कारण म्हणजे यूट्यूबचं चॅनलच म्हणावं लागेल.
बरं, हां हां
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जे म्हणताय 100 पैकी किती मार्क द्यायचे, मी तर म्हणतो 100 पैकी 100 दिले पाहिजेत.
हां हां
कारण की मला गॅरंटी नव्हती किंवा ज्यावेळेस मोठा पाऊस व्हायचा त्यावेळेस 20% ह्यात सांगायचं राहून गेलं, ह्यातला 20% माल सडलेला काढून बाहेर टाकलेला आहे, तरी सुद्धा आज 25 टनाची गॅरंटेड 25 टन माल निघाला असं सगळ्यांना वाटतंय.
प्लॉट हां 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 तरी पण बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे अशक्य होतं ते शक्य करून दाखवलं, त्यामुळे 100 पैकी 100 मार्क देतो.
हां, नाही, ही आता एक गोष्ट खरंच राहून गेली. पाऊस इतका होता की मधला जो बेल्ट आहे त्यामध्ये जी फळं सेटिंग झालेली, आंब्याची साईज, लिंबाची किंवा चक्कूची, काय काय ठिकाणी नारळाची जी साईज होती त्याला सुद्धा त्याला सुद्धा खालून पाणी जास्त साचलून राहिलं ना, कारण प्रत्येक ठिकाणी बघणं पण शक्य नाही.
1 किलोपर्यंत नाही.
तर त्यावेळेस जवळजवळ एक म्हणतात तसं एक 20% माल बाहेर काढून ते कटिंग करून म्हणजे डिस्पोज केला, सगळीकडे बाहेर काढून टाकला. तर तशा कंडिशनमध्ये सुद्धा चांगली साईज किंवा एकदम चांगल्या पद्धतीचा प्लॉट हा आज इथं उभा राहिला, ह्याचं एक अतिशय मनापासून कौतुक करण्यासाठी सारखी गोष्ट आहे. ह्यामध्ये आमच्या नियोजनामध्ये तितकीच साथ शेतकऱ्याच्या पण ह्याची असते. म्हणजे शेतकरी किती इथं प्राऊंडपणे किंवा किती इथं स्वतः वैयक्तिक किती वेळ देतोय ह्या सगळ्या गोष्टीवर हे आजच्या ह्या सगळ्या यशाचं काय म्हणू आपण, किंवा हे जे आज उत्पादन दिसतंय किंवा आज एवढं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन निघालं, ह्याचं सगळं श्रेय हे जसं सांगितलं त्यांनी मगाशी की कष्टाला दिलं. तर त्याच पद्धतीनं आजचा हा व्हिडिओ माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी है ना, फोंडशिरसपासून जवळ
हां, मार्केटवर हां, फोंडशिरसपासून जवळच आहे.
मारकडवाडी इथं झालेला आहे. आणि अशाच प्रकारच्या एखाद्या नवीन यशोगाथेमध्ये यानंतर पण आपण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.